काल महाराष्ट्रात अनेक नगरपालिकांचे निकाल जाहीर झाले, पण या सगळ्या राजकीय गदारोळात एक महत्त्वाचा प्रश्न पुन्हा एकदा दुर्लक्षित राहिला. ज्या नगरपालिकांसाठी आज आपण निकालाचे आकडे मोजतो आहोत, त्या नगरपालिका व्यवस्थेची सुरुवात नेमकी कुठून झाली या आपल्याला खरंच माहीत आहे का? कारण महाराष्ट्रातील पहिली नगरपालिका कोणती याचं उत्तर आजही चुकीचं दिलं जातं आणि सरकारी कागदपत्रांमध्ये नोंदवलेलं सत्य काहीतरी वेगळं सांगतं. आजचा हा व्हिडिओ निकालावर नाही तर इतिहासात दडलेल्या त्या सत्यावर आहे, जिथून महाराष्ट्रातील पहिल्या नगरपालिकाची सुरुवात झाली. तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh dot com. महाराष्ट्रातील पहिली नगरपालिका कोणती हा प्रश्न विचारला की बहुतेक लोक लगेच सातारा जिल्ह्यातील Rahimatpurचं नाव घेतात, कारण आपल्याला जे शिकवलं गेलं ते पूर्णपणे सत्य नव्हतं. सरकारी कागदपत्रांमध्ये नोंदवलेला इतिहास आजही वेगळं नाव सांगतो आणि तो इतिहास पनवेलशी जोडलेला आहे. इतिहास बदलला गेला असं नाही, पण इतिहास चुकीच्या पद्धतीने सांगितला गेला. कारण वास्तवात महाराष्ट्रातील पहिली नगरपालिका Rahimatpur नाही तर panvel आहे. अठराशे पन्नास साली इंग्रज सरकारनं शहरामध्ये नागरी सोयी सुविधा देण्यासाठी नगरपालिका कायदा अस्तित्वात आणला. रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता आणि सार्वजनिक व्यवस्थापन हे सर्व लोकसहभागातून चालावं हा या कायद्यामागचा उद्देश होता. हा कायदा अस्तित्वात आल्यानंतर पनवेलमधील जागरूक नागरिकांनी सरकारकडे मागणी केली की आपल्या शहरातही नगरपालिका कायदा लागू करण्यात यावा. या मागणीची दखल घेत तत्कालीन सरकारने एक विशेष कमिशन नियुक्त केलं आणि पंचवीस ऑगस्ट अठराशे बावन्न रोजी पनवेलमध्ये नगरपालिका कायदा लागू करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयानंतर एक सप्टेंबर अठराशे बावन्न पासून पनवेल नगरपालिकेचं प्रत्यक्ष कामकाज सुरू झालं. म्हणजे पनवेलमध्ये नगरपालिका व्यवस्था केवळ कागदावर नाही तर प्रत्यक्ष प्रशासनाच्या रूपात अस्तित्वात आली. ही माहिती केवळ तोंडी परंपरेतून आलेली नाही, तर याविषयी स्पष्ट उल्लेख पंधरा जानेवारी अठराशे सत्तावन्नच्या सरकारी गॅझेटमध्ये करण्यात आला आहे. त्या गॅझेटच्या पान क्रमांक एकशे छत्तीस वर पनवेल नगरपालिकेबाबतची अधिकृत नोंद आढळते. या जाहीरनाम्याद्वारे पाच सदस्यांची समिती स्थापन करण्यात आली होती आणि या समितीचे प्रमुख तेव्हा मॅजिस्ट्रेट एक्स ऑफिशिओ प्रेझेंटेड म्हणून ओळखले जात होते. त्यानंतर काळ पुढे सरकत गेला आणि पनवेल नगरपालिकेचा कारभार अधिक लोकशाही पद्धतीने चालवण्याची प्रक्रिया सुरू झाली. एकोणीसशे दहा साली पनवेल नगरपालिकेच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुका पार पडल्या आणि युसुफ नूर मोहम्मद मास्तर हे पनवेलचे पहिले नगराध्यक्ष झाले. यावरून हे स्पष्ट होतं की पनवेल नगरपालिका दीर्घकाळापासून सातत्याने कार्यरत होती आणि तिचा कारभार केवळ प्रशासकीय नव्हे तर लोकनियुक्त स्वरूपात चालत होता. या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट स्पष्ट करणं आवश्यक आहे. या संपूर्ण चर्चेचा उद्देश Rahimatpurचा इतिहास कमी लेखण्याचा नाही. उपलब्ध शासकीय आणि सार्वजनिक नोंदीनुसार Rahimatpur nagarpalika एक मे अठराशे त्रेपन्न रोजी स्थापन झाली. ही माहिती Rahimatpur नगरपालिकेच्या संकेतस्थळावर नमूद करण्यात आली आहे. म्हणजेच Rahimatpurचा इतिहासही तितकाच मानाचा आहे. मात्र कालक्रमानुसार पाहिलं तर पनवेल नगरपालिका व्यवस्था Rahimatpurच्या आधी अस्तित्वात आली होती. मग प्रश्न असा पडतो की जर panvel हीच महाराष्ट्रातील पहिली नगरपालिका असेल तर आज सर्वत्र Rahimatpurलाच पहिली नगरपालिका म्हणून का ओळख दिली जाते?
यामागे कोणताही थेट आरोप करता येणार नाही, मात्र एक वास्तव नाकारता येत नाही, ते म्हणजे पनवेल नगरपालिकेकडून हा इतिहास जनतेपर्यंत प्रभावीपणे पोहोचवला गेलाच नाही. याचा सर्वात मोठा परिणाम असा झाला की आज पनवेलमध्ये राहणाऱ्या अनेक नागरिकांनाच माहीत नाही की त्यांचं शहर महाराष्ट्रातील नगरपालिकेची सुरुवात असलेलं पहिलं शहर आहे. त्यानंतर काळाच्या ओघात पनवेलचा प्रवास सुरूच राहिला. एकोणीसशे एक्क्याण्णव साली पनवेल नगर परिषदेचं महानगरपालिकेत रूपांतर करण्यासाठी प्राथमिक अधिसूचना जारी करण्यात आली, मात्र ती अंतिम स्वरूपात आली नाही. दोन हजार नंतरच्या जलद शहरीकरणामुळे पनवेलचा विस्तार झपाट्याने वाढत गेला आणि अखेर दोन हजार सोळा साली पनवेल महानगरपालिकेची अधिकृत स्थापना करण्यात आली. पण मंडळी, आज आपण नगरपालिकांचे निकाल पाहतो, चर्चा करतो, विश्लेषण करतो, पण या सगळ्या व्यवस्थेची सुरुवात ज्या शहरातून झाली त्या शहराचं नाव मात्र इतिहासात मागे पडतं. कारण जेव्हा इतिहास चुकीच्या पद्धतीने पुढे जातो तेव्हा भविष्यातील पिढ्या हा प्रश्न विचारतात आणि त्याचे उत्तर आपल्याकडे नसतं. महाराष्ट्रातील नगरपालिकांची खरी सुरुवात कुठून झाली हे सांगणं हा अभिमानाचं नव्हे तर प्रामाणिकपणाचा विषय आहे आणि तो प्रामाणिकपणा जपणं हीच या व्हिडिओची खरी गरज आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली, तसेच याविषयी तुमच्या काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या vedh dot com या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.